ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बागिलगे येथे काजू मोहर व्यवस्थापन कार्यशाळा. काजू मोहर संरक्षणासाठी एकात्मिक कीडरोग नियंत्रण पद्धतीचा अवलंब करा. प्राध्यापक डॉक्टर बागडे. चंदगड तालुक्यातील बागिलगे येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग व ग्रामपंचायत बागिलगे यांच्या संयुक्त विद्यमाने आधुनिक काजू लागवड तंत्रज्ञान व काजू मोहर व्यवस्थापन बाबत कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती.
चंदगड तालुक्यातील शेतकरी काजू मोहर व्यवस्थापनाकडे लक्ष देत नाहीत, योग्य वेळी आवश्यक फवारणी करत नाहीत, झाडांना खते देत नाहीत, त्यामुळे उत्पादन निम्म्याने घटते. तेव्हा या शेतकऱ्यांना मोहर व्यवस्थापन कसे करावे, फवारणी कोणत्या व कशा कराव्यात याबाबत सखोल माहिती व्हावी व चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांचे काजू उत्पादन दुप्पट व्हावं या हेतूने ही कार्यशाळा आयोजित केली असल्याचे प्रास्ताविकात राज्य कर अधिकारी गोपाळ पाटील यांनी सांगितलं. तर प्रमुख वक्ते कृषी महाविद्यालय कोल्हापूरचे प्राध्यापक डॉक्टर अभयकुमार बागडे आपल्या मनोगतात म्हणाले, महाराष्ट्रामध्ये चंदगड तालुका काजू उत्पादनासाठी नावाजलेला आहे. येथे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं काजू उत्पादन घेतलं जातं, पण काजू उत्पादनामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब न केल्याने काजूचे उत्पादन कमी मिळते. कृषी विद्यापीठामध्ये संशोधित केलेले तंत्रज्ञान वापरून जास्तीत जास्त काजू उत्पादन शेतकऱ्यांना घ्यावं. काजू पिकावरील tea mosquito bug, stem borer, मर रोग इत्यादी कीड रोगांची ओळख व उपाययोजनाबाबत सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी तालुका कृषी अधिकारी चंदगड अनिकेत माने यांनी काजू फळपीक योजनांचा लाभ घेण्याविषयी शेतकऱ्यांना आवाहन केलं. ठिबक सिंचन, शेततळे, प्रक्रिया उद्योग इत्यादी योजनाविषयी सविस्तर माहिती यावेळी देण्यात आली व कृषी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत शेतकरी गट स्थापन करणे, अभ्यास दौऱ्यांचं आयोजन करणे इत्यादी बाबत चर्चा करण्यात आली. यावेळी बागिलगे गावचे कृषी सहाय्यक सुधाकर मुळे, बी टी एम अभिजित दावणे, कृषी पर्यवेक्षक संतोष खुटवडे खुटवड, सरपंच नरसू पाटील, सदानंद गणू पाटील, अनुसया पाटील, पुंडलिक पाटील, रामा पाटील, संपदा गुरव यांच्यासह बागिलगे, रामपूर, तांबुळवाडी, जट्टेवाडी, गुंडेवाडी, वरगाव आदी गावचे ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदानंद पाटील यांनी केलं तर आभार गणपत पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.